नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रोटीन ने भरपूर अशी स्वादिष्ट पावभाजी तयार करणार आहोत, पण ही पावभाजी नेहमीच्या भाजीपेक्षा नक्कीच वेगळी आणि पौष्टिक असणार आहे. चला तर मग वळूया आजच्या वेगळ्या आणि चटपटीत चविष्ट अशा रेसिपीकडे. हे बघा किती टेम्पटिंग आणि सुंदर अशी भाजी तयार होणार आहे आपली. त्यासाठी येथे फ्लावर घेतलेला आहे आपण, सिमला मिर्च लागणार आहे, बटाटे, टोमॅटो, गाजर घेतलेला आहे आपण. 1 वाटी आपल्याला मटार लागणार आहे. आता या सर्व भाज्या कट करून घ्यायच्या आहेत छान आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आपला न्यूट्रीला सोया ग्रॅन्युअल्स आहे आजचा, त्यामुळे आपली भाजी स्वादिष्ट होणार आहे, त्यासोबत प्रोटीनने सुद्धा भरपूर असणार आहे. आता 1 वाटी येथे सोया ग्रॅन्युअल्स घेतलेले आहे आपण आणि बाकी या सर्व भाज्या अशा छोट्या छोट्या कट करून घ्यायच्या आहे बारीक अशा. आता कुकरमध्ये सर्व भाज्या आपल्याला शिजायला टाकून घ्यायच्या आहे. टोमॅटो सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. बटाटे, फ्लावर, गाजर हे सर्व बारीक चॉप केलेलं आपण येथे सर्व कुकरमध्ये टाकून घेऊया. कुकरमध्ये टाकायच्या अगोदर आपण ह्याला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेतलं होतं. आता टोमॅटो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि जो 1 वाटी मटार घेतला होता त्यापैकी अर्धा मटार येथे टाकून घेतला आहे शिजण्यासाठी. आता 2 ग्लास आपण येथे पाणी टाकून घेऊया ही भाजी शिजण्यासाठी. सिमला मिर्च यामध्ये टाकलेली नाहीये मी, ती आपण वेगळी अशी फ्राय करून घेणार आहोत भाजीमध्ये, म्हणजे त्याचा स्वाद आणि सुगंध फार छान येतो पावभाजीमध्ये. आता 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरच्या आपल्याला, म्हणजे आपली भाजी छान अशी मऊसूत शिजेल. शिट्ट्या झालेल्या आहे, आपण कुकर काढून घेऊया आणि पुढची तयारी करूया. आता एका भांड्यामध्ये आपण पाणी गरम करून घेऊया. जे सोया ग्रॅन्युअल्स आहे ते आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण इथे एक गाळणी घेतलेली आहे, त्यामध्येच हे ग्रॅन्युअल्स टाकून घेऊ. नंतर गाळून घेण्यापेक्षा मी अगोदरच हे गाळणीमध्ये ठेवलेलं आहे आणि गाळणी उकळत्या पाण्यात ठेवलेली आहे. हे बघा, 2 ते 3 उकळ्या काढून घेतल्यानंतर हे आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याला थोडासा जो कडवटपणा असतो तो ह्याचा नाहीसा होतो. आता हे छान असं पिळून घेतलेलं आहे आपण, यामधलं सर्व पाणी काढून एका बाउलमध्ये काढून घेऊया हे. आता इथे कांदा घेतलेले आहे 2 ते 3 आपण बारीक चॉप करून, सिमला मिर्च सुद्धा 3 ते 4 बारीक चॉप करून घेतलेले आहे. आता ही लाल मिरची आपण भिजत ठेवल्या होत्या 10 ते 12, या आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत. आता अर्धी वाटी लसूण सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मीठ टाकून छान अशी आपल्याला ह्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यामुळे आपल्या पावभाजीचा स्वाद फार छान येतो.
हे बघा, झटपट आपली ही पेस्ट सुद्धा तयार झालेली आपल्याला दिसत असेल. कलर आणि स्वाद दोन्हीही भाजीचा फार छान येतो यामुळे. आता हे 100 ग्रॅमचं बटरचं पॅकेट पूर्ण आपण येथे टाकून घेणार आहोत. त्यामध्ये कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जे 2 कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे आपण ते टाकून घेऊया. सिमला मिर्च टाकून घेतलेली आहे आपण आणि 1 चमचा जिरे सुद्धा यामध्ये घालून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता जे सोया ग्रॅन्युल्स आपण शिजवून घेतलेले आहे ते यामध्ये टाकून घेऊया. आणि हे 3 टोमॅटो आपण कुकरमध्ये उकडायला टाकलेले हे सुद्धा छान असे मौसूद शिजलेले आहे. हे यामध्ये टाकून असे मॅश करून घ्यायचे आहे. हे बघा, मॅशरच्या साहाय्याने सर्व मिश्रण असं मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे सिमला मिरचीचा जो स्वाद असतो तो भाजीमध्ये पूर्ण उतरतो आणि भाजीची टेस्ट फार छान लागते. आता मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आपण यामध्ये टाकून घेऊया. आता येथे पाव चमचा हळद घालून घेऊया भाजीसाठी आणि हे सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे अर्धे उरलेले मटार होते ते सुद्धा आपण यामध्ये टाकून झाकण ठेवून घेऊया. हे बघा, आपली भाजी छान अशी मौसूद सर्व भाज्या शिजलेल्या आहे. आता या मॅश करून घेतलेल्या आहे आपण, बारीक करून घ्यायचे आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया आपण. हे बघा, छान असे सर्व यामधलं मिश्रण आपलं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये मॅश केलेल्या सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहे आपण. छान असा सुगंध सुटलेला आहे. आता पावभाजी मसाला आपण टाकून घेऊया. 2 ते 3 मोठे चमचे पावभाजी मसाला आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. वरून भाजीचा मसाला टाकल्यामुळे छान स्वाद आणि सुगंध येतो भाजीला. कोथिंबीर थोडीशी बारीक चॉप करून टाकून घेतलेली आहे. हे बघा, झटपट आपली सोया पावभाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा ही प्रोटीनयुक्त पावभाजी. वेगळी अशी डिश कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.